SANGLI ला सारे मिळून स्मार्ट सिटी बनवा, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पृथ्वीराज पाटील यांचा भाजप प्रवेश. SANGLI पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात आमदार सुधीर गाडगीळ, पृथ्वीराज पाटील हे सारे मिळून स्मा- SANGLI ला स्मार्ट सिटी करतील. त्यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis, पालकमंत्री चंद्रकांत पाटील त्याला पाठबळ देतील असा विश्वास भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आज व्यक्त केला आहे. काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील यांनी मुंबई सह्याद्री निवासस्थानी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते भाजपात प्रवेश झाला. त्यानंतर भाजप प्रदेश कार्यालयात कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी श्री चव्हाण बोलत होते. ते म्हणाले, पृथ्वीराज पाटील हे विकासाचा ध्यास घेऊन सातत्यपूर्ण काम करत आले आहेत. सहकार क्षेत्रातील लक्षवेधी राहिलेले आहे त्यांचे काम. त्यांनी भाजपवर विश्वास ठेवला, त्यांचे नक्की भले होईल. तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. चंद्रकांत पाटील म्हणाले, गुलाबराव पाटील यांच्या विचारांचा, कर्तृत्वाचा वारसा पृथ्वीराज पाटील चालवत आहेत. ते मनाने कधीच भाजपचे झाले होते. आज त्यांचा अधिकृत प्रवेश झाला आहे. त्यांनी आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी चर्चा केली. त्यांचे विकासाबाबतचे ध्येय स्पष्ट केले आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यांना बळ देण्याचा शब्द दिला आहे. पृथ्वीराज पाटील यांनी म्हटलं आहे की गुलाबराव पाटील साहेबांनी सहकार क्षेत्रासह काँग्रेस पक्षात अत्यंत जबाबदारीची पदे भूषवली आहेत. मी देखील अनेक वर्ष विकासाचं धोरण घेऊन राजकारणात काम करतोय आणि दोन विधानसभा निवडणुका एक विजन घेऊन लढवल्या आहेत. अनेक प्रश्न सुटलेले नाहीत. विकासाची पंचसूत्री मी तयार केली होती, ती मुख्यमंत्र्यांसमोर ठेवली. विकासाच्या मुद्द्यावर मी भाजपात येत असल्याने त्यांना आमदार डॉक्टर सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, आमदार प्रवीण दरेकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, संग्राम थोपटे आदी उपस्थित होते. श्री पाटील यांनी शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन रवींद्र चव्हाण यांचा सत्कार केला. पृथ्वीराज पाटील यांच्यासोबत काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं भाजपात प्रवेश केले.
गेले पस्तीस वर्ष काँग्रेस पक्षामध्ये कार्यकर्त्यापासून SANGLI शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष ते विधानसभेच्या निवडणुका जे दोन लढवल्या, अनेक वर्ष या पक्षामध्ये मी काम करतोय आणि आता आज भारतीय जनता पार्टीमध्ये जो प्रवेश होतोय तो ज्या दोन निवडणुका मी एक विजन ठेवून त्या ठिकाणी लढवल्या आणि त्यातले अनेक प्रश्न आपल्या सर्वांना माहिती आहेत, परंतु ते सर्वच प्रश्न अजून सुटलेले आहेत असं नाहीये. आणि माझ्या दोन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक विकासाची मी पंचसूत्री त्या ठिकाणी तयार केलेली होती आणि आज मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर मी त्यांना सांगितलं की माझा प्रवेश हा SANGLIच्या विकासाच्या मुद्द्यावर मी करतोय. महाराष्ट्राच्या राजकारणातले म्हणा, महाराष्ट्र सरकारमधले म्हणा, की ज्यांचं नाव घेतलं की समोर येतोय तो म्हणजे विकास. ते एक विकास पुरुष माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी सांगितलं की तुमच्या जे महाराष्ट्राचं विकासाचं व्हिजन आहे त्याच दृष्टिकोनातनं सांगलीच्या विकासाचं व्हिजन मी तयार केलेलं आहे. आणि आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपण माझ्या जी पंचसूत्री आहे त्या पंचसूत्रीला आपण मान्यता द्या, जे जे करून या पंचसूत्रीनुसार सांगलीचा जो विकास होईल त्यावेळेला हे मूलभूत सांगलीचे प्रश्न सुटतील. व मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्राच्या विकासाच्या जे आपलं विजन आहे त्या विजनमधील एक सांगलीची वेगळी ओळख होण्यास मदत होईल. आणि त्यांनी अत्यंत आनंदानं ते निवेदन स्वीकारलं. या ठिकाणी माझं जे उद्देश आहे ते या विकासाच्या माध्यमातून प्रथम SANGLI, मग मग पक्ष आणि शेवटी स्वतः या भूमिकेतून मी काम करत राहीन. आणि ही जी आता सांगलीची पंचसूत्री मांडली आणि जो सांगलीचा विकासाचा ध्यास म्हणून त्याला बळ देण्याचं वचन माननीय देवेंद्रजींनी आत्ताच आपल्याला दिलं. देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे डेव्हलपमेंट मॅन म्हणून ओळखले जातात. समृद्धी महामार्गापासून ते नवी मुंबईच्या फिटनेस हब पर्यंत पुढच्या पंचवीस वर्षाचा विचार करून ते काम करतायत. आणि दादा आणि चव्हाण साहेबांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आजच्या विकासाचे कन्स्ट्रक्टिव्ह व्हिजन भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि याची खात्री पटल्याने, जाणीव झाल्याने मी हा भाजपमध्ये येण्याचा निर्णय घेतला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.